माडग्याळपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या मेंढीवर आज चर्चा करणार आहे, जेणेकरून ती कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी चाऱ्यावर जास्त उत्पन्न देणाऱ्या मेंढीवर आपण चर्चा करणार आहे. तर त्याआधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. आता व्हिडिओ कट करून पाहू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा तरच तुम्हाला काय ते समजणार आहे. आता जसं की ती मेंढीचं मी ज्या मेंढीबद्दल बोलत आहे ती मेंढी आपल्या महाराष्ट्रात जास्त तिचं उत्पन्न घेतलं जात नाही, फार कमी प्रमाणात ती मेंढी आढळते. जास्त करून तुम्हाला कर्नाटकमध्ये ती मेंढी आढळते, बरोबर. आणि जास्त करून उत्पन्न पण कर्नाटकामध्येच घेतलं जातं त्याचं. आता ती मेंढी कोणती आहे तर त्या मेंढीला आपल्या इथं बोललं जातं की गावरान मेंढी, जसं की दुसरं देशी मेंढी म्हणून पण तिला ओळखलं जातं. आता देशीमध्ये गावरानमध्ये आपल्या इथं गैरसमज भरपूर आहेत. आता देशीमध्ये गावरानमध्ये म्हणजे ती मेंढी तुम्हाला जी खरेदी करायची ती मेंढी तुम्हाला पूर्णपणे काळ्या कलरची मेंढी पाहिजे. आता काळ्या कलरची पाहिजे म्हणजे तिला थोडाही पांढरा टिकला किंवा तांबडा टिकला नाही पाहिजे, पूर्णपणे काळा कलर पाहिजे. थोडीशी तिची लोकर पांढऱ्या कलरची चालणार नाही, बरोबर. ती काळ्याच कलरची पाहिजे. आणि तिला जी नर जी लागतो, बरोबर, तर तो नरही काळाच पाहिजे, तो पण नॉर्मलही चालणार नाही दुसरा कलर, बरोबर. आणि त्या नराला पेदार असं शिंग पण पाहिजेत, बरोबर. आता ह्याचं उत्पन्न माडग्यापेक्षा जास्त कसं आहे तर ह्यावर पण आपण चर्चा करणार आहे. आता जसं की तुम्हाला त्या मेंढ्यांचं असं वैशिष्ट्य आहे की त्या मेंढ्यांना एकतर पहिल्या दुसऱ्या येताला किंवा तिसऱ्या येतापर्यंत एक पिल्लू होऊ शकतं, पण सर्रास मेंढ्यांना तसं होत नाही मित्रांनो. उदाहरणार्थ तुमच्याजवळ जर 10 मेंढ्या असतील तर 10 मेंढ्यात 5-7 मेंढ्यांना 2-2 पिल्लं होतात, तर काही उरलेल्या 3-4 मेंढ्या आहेत त्यांना एक एक पिल्लू होऊ शकतं. आता एक पिल्लू झालं तरी पण हे फायद्याचा व्यवसाय बनतो. आता फायद्याचा व्यवसाय कसा बनतो, जरी मादी झाली तर मादी नराच्या दरामध्ये बाजारात घेतली जाते मित्रांनो. आणि जर नर झाला तर नर हा सहित जास्त प्रमाणात असतो. आता नॉर्मल जर तुम्ही 1.5-2 महिन्याचं 2.5 महिन्याचं पिल्लू घ्यायला गेला तरी तुम्हाला 7-7.5 हजार रुपये हा बाजारामध्ये भाव लागतो मित्रांनो त्या मेंढीचं. म्हणजे फक्त काळं कोकरू खरेदी करायला गेला का तुम्हाला 6-7 हजार रुपये ते 7,500 रुपये कमीत कमी घेऊन जावं लागतं बाजारामध्ये, बरोबर. आता बाजाराच्या मानानं चढ उतार पण चालतात त्यात, म्हणजे तुम्हाला जास्त पण पैसे लागू शकतात, कमी तर पैसे होऊ शकत नाही त्यातनं, पण जास्त पैसे अवश्य लागू शकतात. आता जर मेंढीची किंमत, तर मेंढी पण जास्त किंमतीला विकली जाते मित्रांनो. बऱ्याच असं आपल्या कार्यक्रमामध्ये किंवा लोकांचे काही नवस वगैरे असतात त्यामध्ये ती मेंढीचा उपयुक्त होतो. तर ती जर गाभण मेंढी असेल 2-3 महिन्याची 4 महिन्याची अशी गाभण मेंढी असेल तर त्या मेंढीला सहित बकऱ्याचा भाव बाजारामध्ये भेटतो आणि जास्त प्रमाणात त्याची मागणी असते, कारण का जसं की कर्नाटकचं वगैरे व्यापारी येतात. आता नर जर तुम्ही जास्त जास्त दिवस सांभाळा तर तुमचा फायदा काय होतो की त्याची त्या पिल्लाची आई जी असते ती तुमच्या आई घरी असते, त्यामुळं त्या आईचं दूध पिऊन ते पिल्लू जास्त मोठं होतं, बरोबर. जी तुम्ही 1.5-2 महिन्यात बाजारात विकायला आलेली बघितली असतील तुम्ही, कारण का ती बारीकच असतात पण किंमत त्याची खूप होत असते या. जसं की तुम्ही जर जास्त दिवस तर त्याच्या आईपाशी ती पिल्लू ठेवलं, जेणेकरून की एक 5 महिनं 4 महिनं असं कंटिन्यू जर दूध दिलं त्याला आणि नॉर्मली खुराकवरती सांभाळलं तर ती 6 महिन्यात पिल्लू जवळजवळ नाही म्हणलं तर 17, 18 ते 20 हजार रुपयाला विकलं जातं. कारण का त्याचं एकच आहे, त्याच्या वजनाला भाव नाही मित्रांनो राहत. एक तुम्हाला सांगतो, आता बाकीचं जी मेंढीपालन राहतं हे आता क्रॉसमध्ये माडग्याळ असू द्या किंवा विजापुरी असू द्या, ह्यांना फक्त वजनाला भाव राहतो. आता माडग्यामध्ये क्रॉसमध्ये हा नाकुटीला पण थोडा भाव राहतो बरं का मित्रांनो, पण विजापुरी हा वजनालाच पैसा राहतो, बरोबर. तर अशातलाच प्रकार आहे. त्या मेंढ्यांचं जे पण उत्पन्न असते त्याला वजनाला भाव नसतो मित्रांनो, फक्त त्याचा कलर जो आहे त्या कलरला महत्त्व असतं. तर त्यासाठी त्या मेंढीचं जास्त उत्पन्न होतं. आता त्याचं खानपान कसं असतं तर नॉर्मल जे आपले महाराष्ट्रात जी शेळ्या मेंढ्या खाते त्या तीच खात्यात, बरोबर, ती काही वेगळं खात नाहीत. आणि ती मेंढी एकतर काळवटीत मेंढी जास्त प्रमाणात राहते. आता कर्नाटकात वगैरे जेणेकरून जसं की काळवटीची रानं आहेत, बरोबर, तर ते काळ्या मातीत मेंढ्या राहतात. तर आपल्या माळरान वगैरे जर असेल तर एकदम चांगले राहते. आणि बंदिस्तमध्ये तर अतिउत्तम मेंढी राहते, काही अडचण येत नाही मित्रांनो. तिचं एकदम जबरदस्त असं उत्पन्न आहे त्या मेंढीचं. आता मेंढी जरी तुम्ही विकाय नेली तर त्या मेंढीला तुम्ही म्हणत असाल नॉर्मल की 14-15 हजार रुपये तिला येत असतील. 14-15 हजार रुपये नाही मित्रांनो, ती मेंढी जर तुम्ही गाभणपणे विकाय नेली तर त्या मेंढीला जवळजवळ 26 ते 27, 28 हजार रुपयेपर्यंत त्या मेंढीचा भाव चालतो. आता ही कशासाठी चालतो? हे उत्पन्नासाठी त्या मेंढीचा भाव जास्त चालत नाही मित्रांनो. कारण का काय आहे त्याचं, जसं की माणसं देवदेव करण्यासाठी किंवा काही ना काही कार्यक्रम करण्यासाठी ती याचा उपयुक्त करतात, बरोबर. जसं की काही लोकांचं नवस असतंय, तर अशा वेळेला ते मेंढीला पण जास्त भाव भेटतो. आता तुम्हाला ह्याचं माहीत असेल नसेल म्हणून मी त्यासाठी सांगितलं. आणि ह्यावर मी चर्चा पण करणार आहे, कारण का ह्या पिल्लं घेण्याचे काही व्यापारी आहेत डायरेक्ट आंध्र प्रदेश, जसं की लखनौ, हे काही लोक आहेत की हे शोबाजीसाठी ह्या मेंढ्यांना खरेदी करतात. अशा काही व्यापाऱ्यांचं मी नंबर येत्या काही दिवसात देणार आहे. तर ती काय आहे की ती व्यापारी खरेदी करतात आणि एक्सपोर्ट करतात, म्हणजे बाहेरच्या देशात पाठवतात. जसं की आपण कसं एखादं शोबाज कुत्रं वगैरे सांभाळतो, तशा प्रकारचं बाहेरच्या देशात ह्या मेंढ्या शोबाज म्हणून सांभाळल्या जातात. कारण का काळी मेंढी, कारण का त्या भागात जास्त करून जास्त लोकरीच्या मेंढ्या असतात आणि ती साध्या मेंढ्या असतात. आणि त्या मेंढ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं बर्फाळ भागात राहणाऱ्या ती मेंढ्या असतात. आपल्या मेंढ्या तिथं राहू शकत नाही, तर त्यामुळे जास्त प्रमाणात त्यांची लोकर असते, लोकर कटाई करत नाहीत. आणि त्या मेंढ्यांचं एकच म्हणजे उत्पन्न म्हणजे फक्त कटाई असतं आणि त्या पांढऱ्या मेंढ्या असते त्या, व्हाईट मेंढ्या असते त्या, मग ती जास्त एवढ्या देखण्या वाटत नाही त्या, बरोबर. ज्या लोकांपाशी जे असतं त्यांना त्याचं म्हणजे ही नसती, एक जाणीव नसती, तशातली गोष्ट आहे. आणि आपल्या जी मेंढ्या काळा कलर आहे ती एकदम अतिसुंदर वाटतो, देखणा रूप वाटतो, जसं की आपण पोपट वगैरे सांभाळतो का तर चांगला दिसतो म्हणून, बरोबर. तर तशातलाच हा एक प्रकार आहे. आणि आपल्या मेंढ्यांचा हा आवाज पण असा मथुर असा असतोय, म्हणजे गोड असा कोकिळा ओरडल्यासारखा आवाज असतोय. त्यासाठी ती लोकं एक्सपोर्ट करतात, बाहेर बाहेर पाठवतात आणि त्यातून ते उत्पन्न चांगलं घेतात. तर तिथं पण तुम्हाला रेट असं हायफाय रेट भेटतात. जसं की तेथील मला असं व्यापाऱ्यांनी असं बोललेलं की त्या मेंढ्यांना किंवा त्या बकऱ्यांना असे इतकी जास्त प्रमाणात मागणी आहे की जेणेकरून ती 30-30 35-35 हजार रुपये जातात. तर अशा पण काही व्यापाऱ्यांचे मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तुम्ही जर हे मेंढीपालन करण्यात जर तुमचं स्वप्न असेल तर एकदम चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही हे मेंढीपालन केलं पण पाहिजे. आता तुम्ही बाहेर पाठवता, तुम्हाला व्यापाऱ्याची काही नंबर देण्याचं माझं काम आहे. आता तुमचा बाहेर माल गेला तर ठीक आहे, नाही गेला तरी पण ठीक आहे, का तर बाजारामध्ये तरी लोकल बाजारात जरी तुम्ही गेला तर त्याचं चांगल्या पद्धतीने पैसे भेटतात, भेटत नाहीत असं नाही. कारण का बाजारात जरी तुम्ही त्याचा नर वगैरे जर 9, 10, 11, 12 महिन्याचा जर नर नेला तर कमीत कमी 30-35 हजार रुपये ही रेंज चालती त्या नराची. आणि मादीला पण जास्त प्रमाणात त्याची मागणी राहते मित्रांनो काळी, कारण का बऱ्याच लोकांचं उत्पन्नासाठी लक्ष त्या मादीकडं आकर्षक असते, त्यामुळं त्या मादीला सहित जास्त भाव भेटतो. असं नाही की बाजारामध्ये रेट नाही असं नाही. आता आपण काय केलं की आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे म्हणून आपणच भाव वाढवलेला आहे. पण त्या मेंढीचं एक आहे की त्या मेंढीला वजनावर तुम्हाला ती मेंढीचं नर असो किंवा मादी असो तुम्हाला भेटू शकत नाही. तिचा भाव ह्या लोकरीच्या कलरवर आहे. तिचा काळा कलर दिसला म्हणजे तिची किंमत वाढली, ह्या काळ्या कलरला महत्त्व आहे, तर त्यावर तुमचं उत्पन्न ठरतं आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्नही निघतं. आता येत्या काही दिवसात मी व्यापाऱ्यांचे नंबर पण देणार आहे, त्यातून जर तुमच्यापाशी असतील काळ्या मेंढ्या, जर तुमच्यापाशी त्याची पिल्ला असतील नर किंवा मादी, तर तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्यापाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना विकू शकता. आता काही व्यापारी असे आहेत की तुमच्या जर मेंढ्या आत्ताशी लागून निघल्यात, गाभण आहेत, तर तुम्हाला आधी उचल दिली जाते. आता आमच्या भाषेत, मी माझ्या भाषेत सांगतोय की उचल देतात, म्हणजे जसं की तुमच्याजवळ 10 मेंढ्या आहेत तर तुम्हाला 50,000 रुपये आत्ता देतात आणि तुमची पिल्लं 3-4 महिन्यानं त्या पिल्लांचा काय भाव होईल त्या भावानं त्या टायमिंगला आणखी कमी जादा पैसे करून, म्हणजे तुमचं जर जास्त झालं 80,000 पिल्लं झाली तर त्या टायमिंगला 30,000 रुपये देणार 6 महिन्यानं आणि ती पिल्लं घेऊन जाणार. पिल्लं जन्माच्या आधी काही व्यापारी ॲडव्हान्स देतात, तर तुम्हाला माहीत नसतं. आता ह्या काळ्या मेंढ्यांचं एकच आहे की त्याचा भाव फक्त काळ्या कलरवर चालतो.
जसं की माडग्याळ क्रॉस असेल, विजापुरी असेल तर ह्यांचं वजनावर भाव चालतो. 400, 450 रुपये, 425 रुपये किलोनं मेंढ्या असं वजनावर नेतात, वजन करतात. आणि ह्या मेंढ्यांचं पण असंच आहे. असं तुमचं जे बाजारात विकता ना ते चुकीचं आहे. तुम्हाला किलोवरचे व्यापारी जर भेटत असतील तर अवश्य किलोवर विका, बरोबर. किलोवर विकल्यावर तुमचं जी तुम्ही 7,000-7,500 रुपयाला वस्तू विकता, तुमची मेंढी, शेळी, बोकड विकता, त्या बोकडाची किलोवर 10-10 हजार रुपये, 11-11 हजार रुपये किंमत होत असते मित्रांनो. तुम्हाला खरं ती मी सांगत असतो या. तर असं मी तुम्हाला ह्यात आणखी पण काही बरंच काही नॉलेज दिलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.